तर मी आज वरती बागेत आली, दोन दिवस बाहेर गेली होती, त्यामुळे बघा ही शेंगा बिंगा अशा निबार झाल्या सगळ्या. आणि झाडं कशी झालीत बघा पावसामुळे, बघा कशी खराब झाली बघा अशी. तर माझं ना तिथे ना मी जाताना बघितलं तर गोसावळ आलेलं, आणि आता आले तर केवढं मोठं झालं. अरे ह्याला वेलाला काय झालं ग,
हम्म.
केवढं मोठं गोसावळ झालं. तर तुम्हाला माहिती आहे का, गोसावळ्याच्या वड्या खूप छान होतात ह्याच्या, मी नेहमी करते. बघ वरती कसलं फुलाने गच्च भरले, पण एकच गोसावळ झाले, वरती दिसतच नाहीत आहेत का नाही, आतमध्ये असतात परी तरी पण आहे का नाही.
काकडी आणि घोसाळे बघ सेमच दिसतंय.
नाही ग, गोसावळ्याचं बघ की फुल किती मोठे आणि काकडी छोटं आहे.
हे बघ हे. हा.
तुला दोडका दाखवते, दोडक्याला फुल आलं का बघू, मग कळेल तुला. बघ दोडक्याचं नाही नाही दोडक्याचं वेगळं, दोडक्याला आलीच नाही.
हा. हे बघ.
बघ दोडक्याचा वेल आलाय, ठीक आहे. आता ह्याला कळ्या यायला लागल्या दोडक्याला, मध्येच हे झालंय वाटतं, चिरटल्यासारखा झालाय हा. आता ह्याच्यावर गेलाय, थांबा तो वांग्या झाडावर, त्याला पण ह्याला ना ह्याला असं मी काठीवर लावलेला तरी तो वांग्याकडेच गेलाय.
हम्म. ओके.
इथं आता कधी एखादी काठी पाईप असली ना खाली तर आम्ही असे आडवी टाकू, म्हणजे परत मंडप तयार होते. कारण ह्या कप्पा मी अशा घरात शिल्लक राहिलेल्या पाईप आहेत ना, त्याचाच मंडप तयार केला.
हम्म.
आणि काटे असे पाईप आणून टाकतील, विचारतात ना तर मंडप कशाच तयार केलाय. आणि की भेंडीवर गेला, तर हे भेंड्या बघ निबार व्हायला लागल्यात.
घे ना मग काढून. मग काय खाण्यासारखं.
कवळी कवळी घेते मी, आणि निबार झालेली भेंड्याची म्हटलं का नाही मी, आपण भाजी करूया.
हा. भाजी हो.
हां, मग जरा अजून निबार होऊन देते, ही कवळी आहेत ती घेऊन टाकूया. काल मी केली होती बघ भेंडी फ्राय, छान लागली ते का नाही.
हो. येस.
बापरे, चल चल चल, तर पावसामुळे तर वरतीची वाटत नाही, सारख्या झिरझिर लागलेलं असतं ना.
चला लागला. हो.
चवळीच्या शेंगा पण वाळून गेलेत. अजून दिसतात का भेंड्या तुला? त्याचा वेल गेलाय बघ ह्याच्यावर, तडक्याचा गोसावळ्याचा दोन्ही पण वेल आहे तिथं त्याच्यात.
हम्म. हे बघ इथे कारलं पिवळं पडायला लागलंय.
अरे हो तेच की, हा ते का कारली पण पावसामुळे कशी व्हायला लागली, किडे पडल्यासारखे झालेत ना.
हम्म.
हे बघ दिसत.
हम्म.
जरी आपण ते लिक्विड कुठलं ऑइल टाकलं ना, काही टाकलं फवारणी केली तरी आता पावसामुळे किडेच पडतायत, त्यामुळे येत नाही चांगले.
हा.
पण तोडून टाकायचे, त्याच्यामुळे दुसऱ्या ह्यालाही नको तर खराब व्हायला, हे असे होतात.
हम्म हम्म.
म्हणून आता मी तोडून टाकणार आहे, एकच चांगलं. आणखी दिसतात का कुठे कारले? वरती नाही दिसत. की मायावळीचं बी आलं, हे टाकायचे, टाकूया का आता आपण? थांब एका ह्याच्यात टाकूया, थांब कुंडी घेते मी. ही कुंडी अशी भरून ठेवली आहे नाही का, पावसाचे जरा ओले झालेत मग सगळी माती, जरा असे हलवून घेते माती मी.
हम्म. हम्म.
त्याची मायावळीचं बी.
ओके.
आता हे टाकलं ना, आता हे कुठं कुठं कुंडीत पडलं असेल ना तरी उगून येते.
असं तसं टाकून दिलं ना तरी लगेच येतो पण त्याचं काही हे नाही.
हम्म.
टाकलं की भरपूर होतं इथं. हे किती झालं टाकलं. आता हे असं टाकायचं हे करून. तो की टाकलेलं आपण वांग लावलेलं बघ,
येस.
कसलं छान आलं ना रानवांग. आणि त्याच्या शेजारी जुकीनी आली आता.
हो.
आता ह्यात एक आपण वेल लावूया. अरे लईच पाऊस यायला लागलाय का.
हा. चला चला जाऊ आता खाली आपण, खूपच जोरात पाऊस आला.
अगं थोड्या चवळीच्या शेंगा आहेत बघू ना. हे की चवळ्या वाळेत, हे की चवळीच्या शेंगा वाळेत. घेऊया आपण थोड्या तोडून. पाऊस नाही म्हणून आपण वरती आलो, तर बघा पावसात कसा भिजतोय. आणि आता शेंगा पण सगळ्या पूर्ण आता पावसामुळे ना आतमध्ये उगवून येतात, घेऊन तर जाते ना खाली. मका उगवून आली बघितली का?
हम्म.
नाही नाही स्वीटकॉर्न आहे ते. आणि मग ड्रॅगनला एका साईडला दोन फुलं आले, दिसतात का?
ओके. हो.
पावसामुळे आता काय दिसत ना का?
दिसलं.
तिथे ये, झाडात नाही म्हणजे पाऊस लागणार नाही. तिथं पण आता आहेत शेंगा घेऊया तोडून. वाळले शेंगा इथं पण इकडे आहेत. तिथं चवळीचे कारल्यानं पण गुंतलेत ना.
हम्म.
कारले छोटं आले ते. कारल्याचं वेल पण कसं झालं बघ, जास्त पाऊस पडलाय ना, पाणी पाणी झालं तर पिवळा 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 पडलाय त्याचा.
हो, पाणी पाणी.
ठीक आहे, सगळा पिवळा झालाय. तर निबार निबार शेंगा घेऊया.
हम्म.
हे बघ इथं पण आहे. असे पण आता ते सुकवायलाच पाहिजे त्याला. गेला पाऊस, बारीक यायला लागला ना.
हम्म. नाही गेला आहे अजून.
आहे की पण मगाशी भरपूर मोठा राप आलेली ग. एवढ्या शेंगा आहेत ना, वाळले की एक भाजी आपली होती सुकी नाही का.
हम्म.
अजून थोड्या निबार निघतील ना दोन दिवसांनी, त्याने घ्यायच्या म्हणजे ह्याच्या बी काढून भाजीला.
हम्म. चला चला जोरात आला.
ए, अगं बाई थांब की ग, ये इकडे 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 इकडे.
<laughs>
अरे परत पावसात येता येत नाही ना म्हणून.
चलो चलो, करा करा.
तर हे फरसबीचे आहे झाड. मी फरसबी बा बाजारातून आणली होती, निबार होती ना त्यात, तर त्यात काढली. बरेच जण विचारता की तुम्ही बियाणं कुठून आणता, तर असे बाजारात मी गेले ना, अशी निबार शेंग वगैरे दिसली की घेऊन येते आणि त्याची कुंडीत लावून टाकते.
हम्म. ओके.
आल्या तर येतात शेंगा, म्हणजे येतातच.
छान येतात असं, म्हणजे बियाचं पण टेन्शन नाही की कुठं तुम्ही पण मार्केटमध्ये गेला ना आणि तुम्हाला जी भाजी पाहिजे आपल्याला कुंडीत लावण्यासाठी, त्यात बघून एक निबार शेंग घ्यायची आणि आणून कुंडीत लावायची.
हम्म.
तर हे काय मी लावली ना, तिथं माझी मोकळीच कुंडी आहे भरलेली, तर त्यात मी आता ही असं लावून टाकते ना.
हम्म.
आणि फरसबीच्या शेंगा आल्या की मी तुम्हाला दाखवते. पाऊस खूपच जोरात यायला लागलाय, आम्ही दोघी पण एवढं भिजलोय बघा पावसात. ऐका किती पाऊस येतोय. चला आम्ही पण खाली जातो, राहिलेल्या राहिलेल्या आता भाज्या नंतर बघू काय असेल ते. बाय.
<laughs> चला चला.
अरे काकडी नाही, चल काकडी नाही. हे बघ किती काकडी आहे.
हम्म.
अरे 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 पाऊस.
<laughs>
किती उभं राहिलं.